Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
नाशिक शहराचा एकूण निवडणूक निकाल जरी वेगळा लागला असला तरी नाशिक रोड प्रभागात शिवसेना उबाठा गटानं आपलं वर्चस्व कायम राखलंय. एकूण तेवीस जागांपैकी तब्बल दहा जागांवर विजय मिळवत नाशिक रोड हा शिवसेनेचा बालेकिल्ला असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध केलंय. भाजपाला नऊ जागांवर समाधान मानावं लागलंय. उर्वरित जागा या शिवसेना शिंदे गट व इतर पक्षांकडे गेल्या आहेत. राज्यात आणि शहरात भाजपच्या बाजूनं वातावरण असतानाही नाशिक रोड प्रभागात मतदारांनी त्याला अपवाद ठरत वेगळा कौल दिला. इथल्या सहा प्रभागांची मतमोजणी पार पडली. प्रभाग क्रमांक सतरा, अठरा व एकोणावीस यांची मतमोजणी सामनगाव तंत्रनिकेतन महाविद्यालयात, तर प्रभाग क्रमांक वीस, एकवीस, बावीस यांची मतमोजणी नाशिक रोड मनपा विभागीय कार्यालयात झाली. सकाळी दहा वाजता सुरू झालेली मतमोजणी सायंकाळी साडेसहा वाजेपर्यंत सुरू होती. मतमोजणीची सुरुवात प्रभाग क्रमांक वीस पासून झाली. या प्रभागात अत्यंत चुरशीची लढत पाहायला मिळाली. विद्यमान भाजप ज्येष्ठ नगरसेवक संभाजी मोरुजकर यांना पराभूत करत शिवसेना शिंदे गटाचे कैलास मुदलियार हे जायंट किलर ठरले आहे. भाजपच्या सीमा ताजने, जयश्री गायकवाड आणि कामगार नेते सतीश निकम यांनीही यश मिळवलं. तर एकवीस प्रभागात भाजपच्या श्वेता भंडारी, जयंत जाचक, कोमल मेहरोलिया तसंच शिवसेना शिंदे गटाचे रमेश धोंगडे हे पुन्हा एकदा महापालिकेत जाण्यात यशस्वी ठरले. नितीन खोले हे पहिल्या दोन फेऱ्यांमध्ये आघाडीवर होते. मात्र तिसऱ्या फेरीत रमेश धोंगडे यांनी अवघ्या तीनशे अठ्ठावन्न मतांनी आघाडी मोडीत काढत विजय प्राप्त केलाय. खोले यांनी फेर मतमोजणीची मागणी केली होती. मात्र निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी नियमाप्रमाणे मतमोजणी झाल्याचं स्पष्ट करत त्यांचा अर्ज फेटाळलाय. प्रभाग क्रमांक एकवीस बावीस मध्ये मतमोजणी सुरू असतानाच काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. ईव्हीएम मशीनला सील नसल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला. तर प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये मतदान प्रक्रियेवर आक्षेप घेत आंदोलन करण्यात आलं. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीचार्ज करावा लागला आणि त्यानंतर मतमोजणी सुरळीतपणे पार पडली. जिल्ह्याचे लक्ष लागून असलेल्या प्रभाग क्रमांक बावीस मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या चारही उमेदवारांनी प्रचंड मताधिक्यानं विजय मिळवला. दिवंगत शिवसेना नेत्या सत्यभामाबाई गाडेकर यांचे चिरंजीव योगेश गाडेकर, माजी नगरसेवक केशव पोरजे, माजी नगरसेविका वैशाली दानी आणि संजीवनी हांडोरे यांना मतदारांनी स्पष्ट कौल दिलाय. या प्रभागात निवडणूक अत्यंत चुरशीची झाली होती. स्थानिक आमदार सरोज अहिरे यांनी इथं पूर्ण लक्ष केंद्रित केलं होतं. प्रचारादरम्यान राष्ट्रवादी व शिवसेना यांच्यात आरोप प्रत्यारोप झाले होते. त्यामुळे या निकालाकडे संपूर्ण शहराचं लक्ष लागलं होतं. या निकालाचे विशेष आकर्षण ठरलं ते विजयी उमेदवार योगेश गाडेकर यांना मिळालेलं मताधिक्य.
त्यांनी नाशिक रोड विभागात सर्वाधिक बारा हजारांहून अधिक मतं मिळवीत नवा विक्रम प्रस्थापित केला. प्रभाग बावीसच्या पहिल्याच फेरीत शिवसेना उबाठा गटाची मशाल आघाडीवर गेल्यानंतर निकाल स्पष्ट होताच आनंदाचं वातावरण निर्माण झालं. निकालानंतर प्रमाणपत्र स्वीकारण्यासाठी आलेल्या नवनिर्वाचित नगरसेवकांबरोबर माजी आमदार योगेश घोलप आणि केशव पोरजे यांनी एकमेकांना मिठी मारत ढसाढसा रडत आनंद व्यक्त केला. त्यांच्या भावनांनी उपस्थित नागरिकही गहिवरले होते. दरम्यान प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये मतचोरी झाल्याचा आरोप करत पराभूत उमेदवार ॲडव्होकेट स्वाती भालेराव तसंच लालचंद शिरसाट यांच्या समर्थकांनी राजवाडा इथं रास्ता रोको आंदोलन केलं. मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत जमाव पांगवला आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. या निवडणुकीत नाशिक रोड प्रभागातून अनेक नवखे व तरुण चेहरे पुढे आले. प्रभाग क्रमांक सतरा मधील प्रमिला मैंद, सुनीता भोजने, योगेश भोर, रुचिका साळवे तसंच कैलास मुदलियार, आता श्वेता भंडारी, जयंत जाचक, योगेश गाडेकर आणि संजीवनी हंडोरे यांना मतदारांनी संधी दिली असून नव्या दमाच्या नेतृत्वाकडे नाशिक रोडचा कारभार जाणार असल्याचं चित्र स्पष्ट झालंय.
News bureau, Daksh police news, Nashik.